Hi friends, good morning, welcome back to my channel. कसे आहात सर्वजण? होप सो सर्वजण बरे असाल. गेले चार पाच दिवस व्लॉग अपलोड केले नाहीत, कारण हे दिवस खूप धावपळीचे गेले. ज्या गावी मी ये जा करत होते तिथे नेटवर्क इश्यू होता, अजिबात नेटवर्क नव्हते, त्याच्यामुळे व्लॉग अपलोड करता आले नाहीत. आज इकडे घरातील सर्वजण, छोटी मुले आपापल्या कामामध्ये बिझी आहेत, शांत बसलेले आहेत. शांत बसून घरातल्या मंडळींना सहकार्य करत आहेत, कारण बेत होता आज नॉनव्हेजचा, मटणाचा. आणि मटणाचा बेत असले की आपल्याला माहितीच आहे घरातील स्त्रियांना सगळेजण कसे कोऑपरेट करतात आणि घरात कसा आनंदी आनंद असतो. Jokes part. तर आज होता मटणाचा बेत, कारण मामांची वास्तुशांती, बेळगाव आणि पंत बाळेकुंद्री हे सर्व फिरून हे करून कार्यक्रम करून झाले होते आणि आज ताई परत रिटर्न चालली होती, तेव्हा सर्वांसाठीच हा नॉनव्हेजचा बेत केला होता. बाय ए बाय बाय सगळ्यांनी, टाटा बाय बाय. तू पण बाय बाय. तुझा हा पैसे नको, पैसे
एटीएम वापरायला का काय?
होय, एटीएम.
हा.
ए सुनो, चला. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज होता गुरुवार. सकाळी सकाळी सुंदर पूजा झाली होती, कारण गुरुवारी असतो आमच्या नेसरीचा आठवडी बाजार, त्यामुळे लवकर आवरावे लागते. मी इकडे मिसळचा बेत केला होता. बरेच जण मोड आलेल्या मटकीची मिसळ करतात, पण घरामध्ये मोड आलेली मटकी अवेलेबल नव्हती. सो मी वहिनीला बोलले की आपण आदल्या दिवशी हिरवे वाटाणे भिजवून हिरवे वाटाणे आणि बटाटे यांची मिसळची करी बनवू. मला तर मोड आलेल्या मटकीच्या मिसळपेक्षा अशीच हिरवे वाटाणे आणि बटाटे घालून केलेली मिसळ आवडते. आपण जे फोडणीचे साहित्य घालतो नेहमीचे, ते फोडणीचे साहित्य घातले, सुके खोबरे, तीळ, कोथिंबीर यांचे वाटण घालून मिसळ मसाला घालून कुकरमध्ये शिजवलेले वाटाणे आणि बटाटे स्मॅश करून घातले की मिसळची सुंदर अशी करी तयार होते. जेव्हा आपल्याकडे मोड आलेली मटकी अवेलेबल नसते तेव्हा हे आपण असं पटदिशी करू शकतो. फक्त वाटाणे आदल्या दिवशी भिजवत घालावे लागतात किंवा आपण हिरवे वाटाणे, फ्रोझनचे वाटाणे इथे यूज करू शकतो. घेऊया घेऊया, थांब, आई कुठे थांबले बघ. घ्यायचं घ्यायचं बनाना. अजून एक आला.
हा आहे आमच्या नेसरीचा आठवडी बाजार. नेसरीचा बाजार खूप मोठा भरतो, कारण आजूबाजूला बरीचशी लहान मोठी खेडेगावे आहेत आणि अशा या नेसरीच्या मोठ्या बाजारामध्ये तेवढी मोठी माणसांची गर्दीसुद्धा असते. आजूबाजूच्या खेडेगावातील लोकांना तर खूपच उत्सुकता या बाजाराची. बाजार काही का नसेना, पण एखादा फेरफटका मारून येण्यासाठी लोक नेसरीला नक्की येतात. मे महिन्यामध्ये तर काही बघायलाच नको, बाजार अतिप्रमाणामध्ये माणसांनी गच्च भरलेला असतो, कारण सुट्टीला बरीचशी मंडळी गावी येतात आणि बाजार अगदी छान माणसांनी फुलून जातो. पण हे बघायला सुद्धा भारी वाटते बरं का. एकतर आमचे घर भर बाजारपेठेमध्ये, तेव्हा अगदी लहानपणापासून बाजाराची मजा अनुभवली आहे. मे महिन्यातील बाजाराची मजाच खूप वेगळी असते. माणसांनी गच्च भरलेला बाजार, तो ठरलेला पाऊस आणि सर्वांची उडालेली तारांबळ. लहानपणापासून आम्ही हा बाजार बघत आलेलो आहोत, तेव्हा खूप असे अप्रूप वाटत नसायचे. पण आता लग्न झाल्यानंतर मे महिन्यामध्ये जेव्हा गावी जातो तेव्हा हा बाजार बघायला, फिरायला खूप भारी वाटते.
हे रीन घेतीस काय बघ.
हम्म बरण्याने हे त्याच सेक्शन मध्ये बघायचं आहे मला.
इथे आता बाजार करून आम्ही आलो होतो नेसरीतील या सुपर बाजार या मार्टमध्ये. इथे मलाच थोडीशी खरेदी करायची होती. मी माझ्या भावाच्या घरी किचनमध्ये आणि देवपूजेसाठी असणाऱ्या काही छान वस्तू पाहिल्या होत्या आणि त्या वस्तू त्याने इथूनच खरेदी केल्या होत्या. तेव्हा त्याच वस्तूंसाठी आणि वेगळ्या काही वस्तू मिळतात का हे पाहण्यासाठी मी इथे आईसोबत आले होते. खूप वेळा मी असे अनुभवले आहे की बऱ्याचशा वस्तू आपल्याला शहरामध्ये भेटत नाहीत, पण त्या गावी गेले की काही दुकानामध्ये भेटून जातात. इथे मी चिनी मातीची बरणी, छोटी मातीची बरणी, देवपूजेसाठी लागणारे काही साहित्य, किचनमध्ये लागणारे काही साहित्य यांची खरेदी केली. आणि इथे मला छान काचेच्या बॉटलसुद्धा बघायला भेटल्या, ज्या मी खूप दिवसांपासून साताऱ्यामध्ये काही मार्टमध्ये, मॉलमध्ये शोधत होते, पण तिथे मला त्या भेटल्या नाहीत आणि इथे मला बघायला भेटल्या. अशा काही वेगळ्या वस्तू बघायला भेटल्या, खरेदी झाली की खूप छान वाटते.
या सुपर बाजार या मार्टमधून अशा वेगळ्या आणि सुंदर वस्तूंची खरेदी करून इथे जवळच राहणाऱ्या माझ्या एका फ्रेंडच्या घरी, वंदनाच्या घरी आम्ही गेलो. ही माझी गडहिंग्लजमधील डी एडची फ्रेंड, क्लासमेट आणि रूममेटसुद्धा. अडीच वर्ष आम्ही एकत्र कोल्हापूरमध्ये रुकडे येथे होतो. आता जवळजवळ आम्ही बारा तेरा वर्षांनी भेटत होतो. आम्ही येणार म्हणून तिने छान आप्पे आणि चटणी करून ठेवले होते. खूप सुंदर बनवले होते तिने. संध्याकाळी मी सुद्धा तिला इन्व्हाइट केले. ती सुद्धा संध्याकाळी बाजाराच्या निमित्ताने माझ्या भावाच्या घरी आली. गप्पा तर खूप रंगल्या आणि त्या नादामध्ये व्हिडिओ शूट करायचा राहूनच गेला. अगदी जाता जाता माझ्या त्या मैत्रिणीची मुलगी अनुष्का हिने आठवण करून दिली की तुम्ही तुमच्या भेटीचा व्हिडिओ शूटच नाही केला, कारण तो गप्पाच्या नादामध्ये राहूनच गेला होता. माझ्या मैत्रिणीची मुलगीसुद्धा आपल्या भाषणाचे व्हिडिओ चार पाच वर्षापासून यूट्यूबवरती ती अपलोड करते, त्याच्यामुळे तिच्या ते लगेच लक्षात आले. मग मीच म्हटले नेक्स्ट टाईम आपण नक्की भेटू आणि नक्की छान शूट करू. काही वेळेला सुंदर प्रसंग, सुंदर वातावरण माझ्याकडून शूट करायचे राहूनच जातात, कारण मला ते अनुभवायचे असतात. आणि असाच हा गुरुवारचा दिवस खूप छान गेला. मैत्रिणीची भेटसुद्धा झाली. सर्वांचाच प्रत्येक दिवस आनंदी, आरोग्यमय, सुंदर जावो या नोटवरती आपण इथेच ब्लॉग थांबूया. स्वस्थ रहा, मस्त रहा. आजचा ब्लॉग कसा वाटला हे कॉमेंट थ्रू नक्की सांगा. Thank you.